हॅलो हॅलो, सुस्वागतम. वैभव कदम ह्यांना 50 रुपये दिले मावशीसाठी, तर मावशीला नाव घ्यायचं आहे निलेश कदम.
अहो निलेशराव, अहो लाजू नका रुसू नका पोटभर हसाल, लाजू नका रुसू नका पोटभर हसाल. या मावशीच्या प्रेमात पडलात ना तर आयुष्याचं सोनं करून बसाल. हा तुम्हाला मी शब्द देते आणि आता तुमचं नाव घेते बघा. हा निलेशराव ऐका. हा आता ग बया, अगं ह्या पोरीने हाक मारली, गेल्या कुठं म्हणायच्या? बघते हा कुठं आहेत त्या. अगं ये राधा, अगं ये राधा, अगं कुठे गेल्या म्हणायच्या?
अगं ये राधे, अगं मावशीला हाक मारलीस पण राहिली कुठे जरा बघतेस का ग?
अगं हो ग तारा, फार उशीर झाला बघ.
अगं ये चंद्रा,
ही मावशी राहिली तरी कुठे?
बघ जरा जाऊन.
अगं ये चंद्रा,
अगं हे मावशी, अगं कुठं आहेस ग?
अगं इथंच तर.
अगं हे मावशी,
अगं ये राधे, या मावशीला काय या काड्यावरून खाली ढकलायचं आहे की काय तुला?
अगं नाही ग मावशी. अगं मावशी तुझी किती वाट पाहिली. अगं होतीस कुठे ग?
हे बरं आहे तुझं, तू कसं काय आपलं घेतला डेराना निघाली बाजारला, तसं माझं आहे वय. अगं माझी चार चार बाळ, त्यांचं धुणं पाणं केल्याशिवाय कशी येऊ बाजारला?
काय मावशी, चार चार बाळ?
अगं हो,
अगं मावशी 2 वर्षापूर्वी आम्ही आलो तेव्हा 2च होती, आता 4 वर्ष झाली आणि 4, म्हणजे प्रत्येक वर्षाला एक एक काय वाटतं.
अगं राधे, माझ्याकडे आली तेव्हा 2 वरी झालं होतं. आता माझ्या लग्नाला वर्ष किती झाले तुला माहितीये? एकूण 5.
अगं हो ग मावशी, मग ह्या वर्षाचा काय विचार केलाय की नाही?
इश्या, काय राधे बोलतेस?
मग काय मावशी, 4 वर्षाला 4 तर आहे, मग या वर्षी नको का?
अगं हो, तुला खरं सांगते, त्यानं जर साथ दिला ना तर खरं इंडियाची टीम तयार करून.
कोण ग मावशी तो?
अगं यो काय यो बघ.
कोण ये? काय म्हणतेस का मावशी?
अगं एवढा माझ लांबून आलाय माल खास मावशीसाठी. यो बघ, बघ की.
हो ग.
बघितला नीट बघून घे माझा नवरोबा. लाजतोय बिचारा तुमच्या, बोलू नका त्याला काय. बरं ठीक आहे. अगं एवढा सात शिंगार करून मथुरच्या बाजारात चाललीस ना ग? काय घेतलीस बाजारला?
हो ग मावशी. अगं मावशी, ह्या साऱ्या पोरीने वेगवेगळा माल घेतलाय बघ.
अगं हो, पण तू काय म्हणाली होतीस ग?
काय मावशी?
त्या आंब्याच्या झाडाखाली काहीतरी थांबते म्हणून म्हणाली होतीस ना?
अगं हो ग मावशी, अगं तुला काय सांगू, त्या आंब्याच्या झाडाखाली थांबलो खरं, पण तू आम्हाला शोधतच राहिलीस ना. अगं ह्या पोरी बोलल्या त्या आंब्याच्या झाडाला कैऱ्या किती लागल्या आहेत, त्याच पाहिल्या तर तिकडे शोधत गेलो होतो बघ.
अगं राधे, त्या आंब्याच्या झाडाला लागलेल्या कैऱ्या काढायला गेली होतीस का ह्यांच्या बरोबर गेली होतीस?
हे मावशी, अगं काय पण काय ग बोलते.
अगं आवाजाला आवाज दिलाच नाही म्हणून म्हटलं.
अगं नाही ग मावशी, पण तू बरं झालं आलीस, आम्हाला मथुरेची वाट दाखव, म्हणजे तुझ्या आम्ही मागोमाग येतो बघ.
हॅलो हॅलो, सुस्वागतम. वैभव कदम, वैभव कदम यांकडून मावशीसाठी फक्त 50 रुपये. मावशीला नाव घ्यायचं आहे वैभव.
अहो वैभवराव, अहो वैभवराव, कुठं दिसनच झालंय. अहो वैभवराव, अहो तुमच्या माझ्या लग्नाला होता बाव्या डीजेवाला, तुमच्या माझ्या लग्नाला होता बाव्या डीजेवाला, मावशीसे प्यार करेगा तो झुकेगा नहीं साला. अगं ये राधे,
अगं काय ग मावशी?
अगं मला एक सांग, बाजारला जाण्यासाठी काय घेतलंय?
अगं मावशी माझं सांगते हा, अगं मी घेतले बघ दूध.
आई दूध घेतलंय?
अगं हो मावशी.
अगं प्युअरच आहे ना.
अगं मावशी चाकून बघतेस का ग?
नको ग बाई. अगं एवढा मोठा डेरा बाजारला जाण्यासाठी आणलायस ना, मी कशाला टाकून बघू? पण मी काय म्हणते माहिती आहे?
काय ग मावशी?
अगं तुझ्या दुधावर म्हणजे घेतलेला माठावर ग पदराचं घट्ट झाकण घालून घे.
अगं का ग मावशी?
अगं का ग? अगं हे बघ, अगं हे बघ, यांची नजर तुझ्या माठावरच आहे.
काय सांगतेस काय मावशी?
बघ कसे डोळे लावून बघतात बघ, ते बघ, ते बघ तिकडं.
अगं मावशी बरं झालं सांगितलं, आता झाकूनच घेते बघ.
असं म्हणते. अगं घे काय ते झाकून हो जागेवर.
हॅलो हॅलो, सुस्वागतम.
हॅलो हॅलो सुस्वागतम. वैभव कदम यांना 50 रुपये दिले मावशीसाठी, तर मावशीला नाव घ्यायचं आहे निलेश कदम.
अहो निलेशराव, अहो लाजू नका रुसू नका पोटभर हसाल, लाजू नका रुसू नका पोटभर हसाल. या मावशीच्या प्रेमात पडलात ना तर आयुष्याचं सोनं करून बसाल. हा तुम्हाला मी शब्द देते आणि आता तुमचं नाव घेते बघा. हा निलेशराव ऐका हा. अहो नजरेला नजर लावून पटवलात ना मला, मग लाजताय कशाला? अहो I love you म्हणून प्रपोज करते तुम्हाला, मग विचार करताय कशाला? अहो प्रेम करताय ना माझ्यावर? अहो निलेशराव प्रेम करताय ना माझ्यावर, मग त्या शेजारणीकडे बघताय कशाला? अहो मर्द सारखे मर्द तुम्ही लढून बघा किल्ल्यावर. अहो मर्द सारखे मर्द तुम्ही लढून बघा किल्ल्यावर. अहो निलेशराव आज माझ्या नावाला तुमचं नाव जोडते याच रंगमंचावर. अगं ये चंद्रा,
हॅलो हॅलो सुस्वागतम. तसेच काशीनाथ कदम.
अगं ये चंद्रा, जरा बाजारला जायचा हळू हळवा म्हणजे माट ग.
काय ग मावशी?
हॅलो सुस्वागतम. वैभव कदम, वैभव कदम यांच्याकडून मावशीसाठी 200 रुपये आले. मावशीला नाव घ्यायचं आहे मंगेश कदम. पैसे आले आहे वैभव कदम यांच्याकडून आणि नाव घ्यायचं आहे मंगेश कदम यांचं. यांच्यासाठी मावशीसाठी 200 रुपये पारितोषिक आलंय. मावशीना सुंदर असं नाव घ्यायचं आहे मंगेश कदम.
अहो मंगेशराव ऐका हा. अहो नाव नाही घेऊ कशी, मान नाही राखू कशी, गळ्यात घालताना वाकू कशी, पायात पंजन नाचू कशी, कानात घातली बुगडी, नेसली बघा नऊवारी लुगडी.
मंगेश.
अहो मंगेशराव, अहो तिकडे बसून काय करता, जरा इकडे या घालू या फुगडी.
तसेच पर्श कदम, पर्श कदम यांच्याकडून मावशीसाठी फक्त 50 रुपये. मावशीला नाव घ्यायचं आहे पर्श.
अहो आकाशात उगवला अगं या अस्सल तीन धारेचा दागिना हातावर धरून फुकला तर तिकडे जाईल.
काय ग मावशी? गप ग मावशी, मस्करी कशा करतेस ग?
अगं कशाला त्या दागिन्याचं कौतुक सांगतेस, बाजारला काय घेतलं ते सांग.
अगं अजून सांगते ऐक तरी. आणि हे बघ पैंजण, सासू मेली ती ठेवून गेली.
अगं नशीब मग तुझं नशीब, त्या सासवनं पंजन तरी तुझ्या पदरात घातलंय.
हो ग मावशी.
हे तुझं नशीब, ते राव दे पंजन ना तुझं दागिने. बाजारला काय घेतलं ते सांग, गिरायक सगळे खोळंबले ती बघ झोपून कसे बघताय.
सांगते हा, ऐक मावशी. अगं मी की नाही,
सांगायचं असेल तर ह्यांचला पुरल एवढंच काय ते आणलंस ना ते सांग.
हा, अगं मी की नाही रात्रभर दही घुसळून घुसळून, मावशी ऐकतेस ना ग?
ऐकते बी नि काय ते ढवलतेस तर बघते बी.
रात्रभर दही घुसळून घुसळून दह्याचं ताक बनवलं, ते घेतलंय बाजाराला.
एवढं रात्रभर घुसळून घुसळून दह्याचं ताक बनवलंय.
हो ग.
अगं चंद्रा, अगं तुझ्यासारखी मी जवान होते ना, तेव्हा असंच रात्रभर घुसळून घुसळून दह्याचं ताक बनवायची आणि ह्यांना द्यायची.
काय ग मावशी? हो ग. काय म्हणतेस काय? हो का ग?
अगं बघ कसं रेड्यासारखं माजलंय.
तेव्हा ते जाऊन झोपलेत ग.
बघ बघ त्यांच्या चेहऱ्यावर स्माइल बघ, त्या दह्याच्या ताकाची टेस्ट ह्यांनाच कळली काय ते, म्हणून पहिला नंबर लागलाय.
हो ग.
बरं काय तर हलवून हलवून दह्याचं ताक केलंस ना, आता तर घे आणि हो जाग्यावर.
सुस्वागतम भावेश मालव, भावेश मालव यांकडून मावशीसाठी 100 रुपये. मावशीला नाव घ्यायचं आहे सुशील. भावेश मालव यांकडून मावशीसाठी 100 रुपये. मावशीला नाव घ्यायचं आहे सुशील.
अरे सुशील भावा, अरे सुशील भावा, हाच तो रतन खत्रीचा छावा. आता ऐका हा सुशीलराव, अहो पिंपळाच्या पारावर बसून पियत होते फंटा, पिंपळाच्या पारावर बसून पियत होते फंटा. अहो सुशीलराव मावशीला बघून हात बसून हलवत होते घंटा.
हॅलो रोहित कदम, रोहित कदम मावशीसाठी 50 रुपये. मावशीला नाव घ्यायचं आहे रोहित.
अहो रोहितराव, अहो जास्वंदीच्या फुलाला सेवंतीच्या फुलासारखा वास नाही, जास्वंदीच्या फुलाला सेवंतीच्या फुलासारखा वास नाही. अहो रोहितराव, या मावशीवर प्रेम करायला तुमच्यासारख्यांचा घास नाही.
तसेच वैभव कदम, वैभव कदम यांकडून मावशीसाठी 50 रुपये. मावशीला नाव घ्यायचं आहे वैभव.
अहो वैभवराव, अहो सुखी संसार करण्यासाठी शपथ घेतली होती 7 जन्माची, सुखी संसार करण्यासाठी शपथ घेतली होती 7 जन्माची, पण वैभवरावानं पहिल्याच फेरीत दारू पिऊन वाट लावली माझ्या आयुष्याची.
तसेच निलेश कदम, निलेश कदम यांकडून मावशीसाठी.
पण तू एवढे दोन दोन मोठे माठ भरून आणले, त्या माठात माल तरी कोणता आहे का?
अगं ये राधे, अगं या माझ्या दोन दोन माठावर ह्यांची नजर गेली तर गेली ना तुझी बी.
काय ग मावशी? अगं मावशी, आम्हा साऱ्या पोरींनाही कळू दे, तू या दोन दोन माठातून माल तरी कोणता आणलायस ते.
अगं दोन दोन माठ तुला सांगते, हे लहान तोर मंडळी तुला दिसतायत का?
अगं हो ग मावशी.
यो तो एक नंबर लहान आहे, यो बघ. अगं ही सारी मंडळी आहे ना, ही माझ्या दुधावर मोठी झाली.
काय सांगतेस मावशी?
अगं हो, यांच्यासाठी पण एक बाजारला जाण्यासाठी खास पर्सनल माल आणलाय.
म्हणजे हे दोन दोन माठ ह्यांच्यासाठी आणलेस?
तो कोणता ग मावशी?
म्हणजे तो सांगायलाच पाहिजे.
हो ग, सांगायलाच पाहिजे.
अगं ऐका तर.
सांग ग मावशी.
सांगू का ग? अगं एक वीत लांब.
अगं मावशी, अगं आता तुझा माल कोणता आहे ग?
म्हणजे तो बी सांगायला पाहिजे. अगं एक वीत लांब, दोन बोट रुंद, लाल भडक, माल कडक, पोरीनं जरा दाबून बघ.
हे मावशी, अगं आम्हा पोरींना दाबायला तरी काय सांगतेस ग?
अगं हो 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 हो, अगं एवढी घाई अंगावर कशाला येतेस? अगं सांगते. अगं मी काय घेतलंय तुला माहितीये का? अगं अस्सल रताळ घेतलंय.
काय सांगतेस मावशी रताळ? पण तुझं रताळ हाय तरी कुठं ग?
आता ते बी दाखवायला पाहिजे.
हो ग मावशी.
हो ग मावशी, ये. पाला पाचोला बाजूला करा. खाली काटे आहेत माहितीये ना?
अगं हो ग मावशी.
वेलीला सगळं पाटलेलं आहे, जरा हळूहळू करा पाचोला बाजूला. केलात का? अगं बघा की खाली सगळी रताळीच आहे.
अगं मावशी, अगं इकडे जाड इकडे बारीक आणि परत इकडे जाड, अशी का ग तुझी रताळी?
अगं राधे तुला काय सांगू?
काय ग मावशी?
अगं पाण्याचा जरा इकडूनच असा आलाय,
हो का ग मावशी?
म्हणून पहिलं पाणी कुठं थांबतं हित, म्हणून हे अस्सल रताळी झाले.
अगं हिथं ग मावशी ते.
पुढं पाणी थोडस बारीक जात म्हणून बारीक झाले. आता काय करू, बोटभर घेऊ का ईदभर घेऊ?
अगं मावशी, तुझी घे रताळी, चल आमच्या सोबत बाजाराला.
जरा हातभर लावशील का?
लावते का मावशी?
आय्या असं म्हणते, चला तर बाजारला.
हो ग,
अगं ये राधे, अगं ये राधे, तुला कोण तिकडे भेटला की काय? अगं बाजारला जायचं आहे.
अगं हो ग मावशी.
एवढा यमुनेचा घाट किती अवघड आहे बघ. काय ग, तू बाजारला जाण्यासाठी आले का इकडे नजरा लावायला आले?
काय ग? अगं हो ग मावशी, हा मथुरेचा अवघड घाट आहे बघ.
मग जाताना एक गाणं छोटस म्हणत जाऊया की बाजारला, जाऊया की.
हो ग मावशी, चल चल.
अगं ये बाजारला यायचं का इकडे जायचंय?
चला ग पोरीनो जाऊया.
हा मग चल तर.
हॅलो हॅलो हॅलो, जमुनिया मिळून या, थाटे करून या पणे साऱ्या सजल्या. ग बाई बाई झाला उशीर हा आता फार. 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 जमुनिया मिळूनिया थाटे करून आपण साऱ्या सजल्या. बाई बाई झाला उशीर हा आता फार. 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 जमुनिया मिळूनिया खाते करून आपण साऱ्या सजल्या. बाई बाई झाला उशीर हा आता फार. बाई बाई झाला उशीर हा आता फार. हो बाई बाई झाला उशीर हा आता फार. बाई बाई झाला उशीर हा आता फार. सूर्य येई माझ्यावर अंगाला हा कुठे घाम अडविला यशोदेचा श्यामा. अडविला यशोदेचा श्याम, अडविला यशोदेचा श्याम. माट घेऊ शिरावर गाऊ किती गोड गाणं नाही गौरले आम्हा भान. नाही गौरले आम्हा, नाही गौरले आम्हा. मथुरेचा तो अवघड घाट, चढू वदनाची ही वाट. आणि राधा चला जाऊ बाजाराला, आणि राधा चला जाऊ बाजाराला, वाजड उन कोरे काना वाटाला. बाई बाई झाला उशीर हा आता फार. बाई बाई झाला उशीर हा आता फार. हो बाई बाई झाला उशीर हा आता फार. बाई बाई झाला उशीर हा आता फार. जमुनिया दुनिया हाते करून आपण साऱ्या सजल्या. बाई बाई झाला उशीर हा आता फार.
बाय बाय झाला उशीर हा आता फार. हो, बाय बाय झाला उशीर हा आता फार. बाय बाय झाला उशीर हा आता फार. ये.